ज्येष्ठ विचारवंत आणि माजी न्यायमूर्ती Narendra Chapalgaonkar यांचं निधन झालंय. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. Narendra Chapalgaonkar हे मागच्या काही दिवसांपासून रुग्णालयामध्ये ॲडमिट होते. उपचार सुरू असताना आज पहाटे Narendra Chapalgaonkar यांची प्राणज्योत मालवलेली आहे. वर्ध्यातील अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे Narendra Chapalgaonkar हे अध्यक्ष होते. आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सचिन.
विक्रांत, गेली काही दिवस वृद्धापकाळाने त्यांचा थोडं अस्वस्थ वाटत असल्याने त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. गेली काही दिवस रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू होते. मात्र आज पहाटे 4:30 वाजेच्या दरम्यान त्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनाने एक पोकळी निर्माण झालेली आहे साहित्य क्षेत्रामध्ये. अनेक मान्यवरांकडून तशा प्रतिक्रिया देखील येत आहेत आणि पुढचं त्यांचा जो काही अंतिम संस्कार आहे तो कुठे करायचा, कसा करायचा, त्यांचे नातेवाईक आता सांगणार आहेत थोड्याच वेळात. मात्र सध्या आपण पाहिलं तर आज पहाटे 4:30 वाजेच्या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सचिन दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी. माजी न्यायमूर्ती Narendra Chapalgaonkar यांचं निधन झालेलं आहे. ज्येष्ठ विचारवंत म्हणून सुद्धा त्यांची ख्याती होती. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. मागच्या काही दिवसांपासून रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. वृद्धापकाळानं त्यांचं निधन झाले. तर Wardha इथं झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष सुद्धा होते.